बालमित्रांनो, पंधराव्या या धड्यामध्ये माझा शब्दसंग्रह तीन. आता या चित्राचं नाव काय आहे? इमारत. बघा, इमारत उंचच्या उंच दिसते ना, इमारत. याचं नाव आहे इसाक. याचं काय नाव आहे? इसाक. हिचं नाव आहे उषा. उषा. हे आहे उदबत्ती, देवाच्या समोर लावतात ना उदबत्ती. हा आहे ऊस, गोड गोड रसाचा ऊस. ऊठ, याला ऊठ म्हणत आहेत ना, उठायला लागलाय तो ऊठ. एक, एक. हा आहे एडका, एडका. ऐरण, बघा लोखंडी असणारी कुऱ्हाड, परत कोयता, नंतर खुरपे, असं काय काय बनवण्यासाठी लोहाराच्या घरी गेल्यानंतर लोहाराच्या जवळ हे ऐरण आपल्याला दिसते. याच्यावर लोखंड तापवलेलं ठेवून घनाचे घाव घालून ऐरणीवर काय करतात, वेगवेगळ्या लोखंडी वस्तू बनवतात. ऐक, ऐक. बघा रेडिओचा आवाज ऐकायला येतोय ना, ते ऐक. अंगठी, अंगठी, अंगठी. औषध, औषध, औषध. दवाखान्यात गेल्यानंतर डॉक्टर देतात ना आपल्याला. शट, षटकार मारला म्हणतो आपण. अरे सचिन तेंडुलकरने षटकार मारला. षट, षट म्हणजे सहा. षट म्हणजे काय? सहा. सिक्सर मारला, सिक्स मारला म्हणतो ना, तसं ते षट, षटकार, षट, षट म्हणजे सहा. ओढणी, ओढणी, ओढणी. ओठ, ओठ, ओठ. औत, औत. बघा शेतामध्ये औत घेऊन जातात शेतकरी पेरणीच्या वेळेला, हां, आणि मग इथं पेरताना याचा वापर केला जातो औत. अंगठा, अंगठा, अंगठा. षटकोन, षटकोन, षटकोन. आता इथं षट आले ना, षट म्हणजे सहा, सहा कोन. कोन हे कोपरे दिसतात का? सहा कोपरे आहेत म्हणून सहा कोन आहेत, म्हणजे षटकोन आहे हा. षटकोन, षट म्हणजे सहा, सहा षटकोन.
ठीक आहे. इमारत, इसाक, उषा, उदबत्ती, ऊस, ऊठ, एक, एडका, ऐरण, ऐक, अंगठी, औषध, शर्ट, ओढणी, ओठ, औत, अंगठा, षटकोन. अशा पद्धतीनं तुम्ही घरी रोज याचं वाचन करा बरं का.